तर दुपारी सगळं काम आवरून नुसता वरण भात खाल्ला होता आणि खूप कटाळा आला होता म्हणून झोपलो होतो. तर झोपून उठल्यावर बघतोय तर वाजले होते 5:30. तर मी तर पटकन उठले आणि मुक्ताला पण उठवलं. मुक्ता उठेपर्यंत चहा वगैरे ठेवला आणि चहा वगैरे ठेवून किचनवरचा पसारा वगैरे आवरा, भांडे वगैरे खाली ठेवली आणि चहा वगैरे वतून बितून मस्तपैकी आधी चहा वगैरे प्यावं म्हणलं आणि नंतर ना म्हणलं की घरातली सगळी कामं आवरून घ्यावी, कारण का मम्मीचा आज दिवाळीचा सीझन चालू असल्यामुळे यायला पण उशीरच होतो. तोपर्यंत म्हणलं आपण सगळे घरातली कामं वगैरे आवरून ठेवावी. तर इथं परी झोपेतून उठली होती नुसती आणि तिला पण चहा बटर वगैरे खायला दिलं. तर तिनं केस मोकळी सोडून कशी बसली होती बघा. त्यानंतर मी अंगणातल्या जिना वगैरे पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या आणि रस्त्यावर पण रांगोळी काढायची होती म्हणून रस्ता पण थोडासा झाडला. आणि दररोजप्रमाणे माझ्याकडेच रांगोळीचा नंबर होता, तर रांगोळी वगैरे काढली. घरात आले, घरातला पसारा वगैरे आवरला. आपण माहेरी आलो आहे म्हणून काय झालं, तर मम्मी तर दिवसभर दुकानावरच जाते का आणि ह्या दोन बहिणींनाच घरातलं सगळी जबाबदारी म्हणजे काम वगैरे आवरावं लागतं. तर म्हणलं आपण आलो आहे तर आपण ह्यांना थोडा आराम द्यावा. तसं तर मला हे काहीच करून देत नाहीत काम, पण म्हणलं असावा थोडंसं आपण पण हातभार लावावा म्हणून झाडू वगैरे मारला. आणि परीला जायचं होतं फटाकडे वाजवायला, तर मी परीला इथं केस बिस विचरून लावली होती. तर परीचं चालू होतं की मम्मी माझी ती पुढची सागरवेणी घाल, मला माहीत नाही त्याला काय म्हणतात, पण सागरवेणी घाल. परीला आवरून दिलं आणि मी पण आवरलं मस्तपैकी. तर आहे ना मी माझ्या आधी आहे ना मला केस मोकळी सोडायची एवढी भीती वाटत होती ना की बास, कारण का बगल तिकडे आहेत ना केस होत होती, पण आत्ता आहेत ना माझी केस थोडी पण गळत नाहीत आणि ग्रोथ पण भरपूर झाली आहे केसाची. आणि मग इथं माझं पण आवरलं, काजळ वगैरे लावून घेतलं आणि माझे ना टिकली तिकडंच राहिले, गावाकडंच राहिले म्हणून मी सिंदूरचा टिक्का लावला इथं आणि सिंदूर लावून घेतला. तर पटकन आवरलं आणि केसाची ग्रोथ बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे ती. माझी आधी एवढी ग्रोथ नव्हती. तर इथं चालू होतं परीला फटाकडे वाजवायचं काम. तर हे माझे आजोबा आहेत आणि ते उभा राहिलेले तिथं. मग इथं मुक्ताबाईंना आमच्या पंत्या वगैरे लावून घेतलेल्या म्हणजे, आणि लाईट बंद केल्यावर असा काय व्ह्यू दिसतो घराचा. तर मी पंत्या वगैरे लावून घेतल्या आणि घरात आले आणि मुक्ताबाई म्हणली तिथे तेवढी प्लीज भांडे घासून घे. म्हणलं चालते, मी भांडे वगैरे घासते. ते म्हणले तू भांडे घासेपर्यंत मी घरातला पसारा आवरते आणि कुकर लावते. मग भांडे वगैरे घासून घेतली, भांडी धुतली. आणि माहेरी असो किंवा सासरी मुलींना कुठंच सुख लागत नाही. सुख तर माहेरी असतंच की नाही का, की कधी पण करा काय पण करा, पण वाटतंच की आपण नुसतं बसण्यापेक्षा थोडी हेल्प केलेली बरी, म्हणून हेल्प करायला घेतली मी. आणि बाहेर आले मी बघत मला वाटलं होतं की नाही काय दंगा चालला आहे, तर इथे आहेत ना आजी आणि परतुंड ह्यांचं चाललं होतं फुल.